महाराष्ट्र Koli समाज संघटनेच्या वतीने Koli समाजातील विविध मागण्यांसाठी पिंपरी चिंचवड शहरात शेकडो समाज बांधव रस्त्यावर उतरले. दुचाकी चारचाकी वाहनातून निगडीतील भक्तिशक्ती चौकापासून जागृती Morcha काढण्यात आला. Koli समाजावर वेगवेगळ्या स्तरावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात हा Morcha काढण्यात आला. शासनाने जातीचे दाखले द्यावेत, नोकरीत Koli समाजाला प्राधान्य द्यावे, जातीच्या दाखल्यावरून ज्या युवकांना कामावरून काढण्यात आले त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे, तसेच व्हेरिफिकेशन व्हॅलिडिटी द्यावी या मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत तरे यांनी दिले.
आतापर्यंत या समाजावरती विविध स्तरावर खूप अन्याय झाले, यापुढे ते अन्याय आता सहन केला जाणार नाही अशी परिस्थिती या समाजाची झालेली आहे. त्यामुळे शासनाने बोध घ्यावा, जातीचे दाखले सुलभ द्यावे, मिळालेले दाखले जे आहेत त्यांना सहजतेने व्हॅलिडिटी द्यावी, नोकरीमध्ये ज्यांना काढले त्यांना कामावर घ्यावं आणि जातीच्या दाखल्याच्या माध्यमातून ज्यांच्यावरती जी कारवाई होते ती तातडीने थांबवावी.
या मोर्चात Koli समाजाचे सुमारे 400 ते 500 नागरिक सहभागी झाले होते.